नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या आहेत. आता विधानसभेच्या अनुषंगाने सर्वच पक्षांची तयारी सुरू झाली आहे. आता राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. दरम्यान आता एका दाव्याने मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. मंत्रिपदासाठी रोहित पवार अजितदादांच्या संपर्कात असल्याचा हा दावा केला जात आहे. भाजप आमदार नितेश राणे यांनी हा दावा केला आहे. त्यामुळे आता विविध चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान मंत्रिपद मिळवण्यासाठी रोहित पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संपर्कात असल्याचा दावा नितेश राणेंनी केला आहे. ते सिंधुदुर्गमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. ते अजित पवारांच्या बाजूला दिसतील असाही दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नितेश राणे यांनी जो दावा केलाय त्यात किती तथ्य आहे, रोहित पवार यावर किती बोलणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आमदार नितेश राणे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे गटावर देखील टीकास्त्र सोडले आहे. उद्धव ठाकरे यांना कोकणातील जनता उमगलीच नाही. उद्धव ठाकरेंच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला येथील जनतेने विरोध दर्शवला आहे. तसेच लोकांनी शिवसेनेला नाकारलं हे सत्य राणे साहेबांनी सांगितल्याने राऊत यांना मिरच्या झोंबल्या असल्याचे वक्तव्य त्यांनी केले आहे. एवढंच नाही तर मंत्रिमंडळ विस्तारात सध्या अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांची नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. आगामी विधानसभेच्या अनुषंगाने आमदार संग्राम जगताप यांना मंत्रिपद देऊन उपमुख्यमंत्री अजित पवार हे अजित पवार गटाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न व खासदार लंके यांना शह देतील अशी चर्चा देखील राज्याच्या राजकारणात सुरू आहे.